नमस्कार, Rupali's Kitchen कट्ट्यामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सुंदर कलर आणि चव हीच मसाल्याची खरी ओळख. आज आपण एक किलोच्या प्रमाणात लाल तिखट बनवणार आहोत. लाल तिखट चांगलं होण्यासाठी, चविष्ट तसंच लालसर होण्यासाठी कोणत्या मिरच्या निवडाव्यात ते आज आपण इथे पाहणार आहोत. त्याचबरोबर वर्षभर त्याला आळीजाळी न होण्यासाठी ते कसं साठवावं ते देखील आज आपण इथे पाहणार आहोत. तर इथं लाल तिखट बनवण्यासाठी मी चार प्रकारच्या मिरच्या वापरल्या आहेत. तर ह्याच मिरच्या का वापरल्यात त्याचे वैशिष्ट्य आपण एक एक करून जाणून घेऊयात. आपण आता वजन देखील पाहूयात. दोनशे पन्नास ग्राम इथं मी काश्मीरी मिरची वापरत आहे. काश्मीरी मिरची तुम्ही पाहाल तर सुरकुतलेली, आखूड आणि डेटाजवळ जाडसर अशी ही मिरची दिसते. रंगाला काळपट लाल रंगाची आहे आणि चवीला मीडियम तिखट अशी लागते. आता काश्मीरी मिरचीसोबत इथं मी पाचशे ग्राम बेडगी मिरची देखील वापरत आहे. काश्मीरी मिरचीसारखीच बेडगी मिरची देखील सुरकुतलेली आहे, पण ती लांबलचक अशी दिसते. कोणतीही मिरची पावडर किंवा मसाल्याला छान लालसर रंग येण्यासाठी बेडगी मिरचीचा अगदी आवर्जून वापर केला जातो. तर बेडगी मिरचीचा रंगासाठी तर काश्मीरी मिरचीचा तिखटासाठी असा दोन्ही मिरचीचा एकत्र वापर मसाला किंवा मिरची पावडरमध्ये आवर्जून केला जातो. एकत्र या मिरच्यांना पाहिलं तर दोघांमधला फरक लगेच जाणवतो. आता काश्मीरी आणि बेडगी मिरचीसोबत इथं पाचशे ग्राम मी शंकेश्वरी मिरची देखील वापरली आहे. आता शंकेश्वरी मिरची तुम्ही पाहताल तर चपटी आणि पातळ सालीची आहे. लालसर असा हिचा कलर आहे आणि चवीलाही खूप छान अशी ही लागते. तर ही मिरची मी मसाला पावडर तसेच मिरची पावडरमध्ये आवर्जून वापरते. त्यानंतर इथं दोनशे पन्नास ग्राम मी लवंगी मिरची देखील वापरणार आहे. ही मिरचीसुद्धा रंगासाठी आणि तिखटासाठी वापरली जाते. तर अशा ह्या चार प्रकारच्या मिरच्या घेतल्या आहेत. आपण आता या मिरच्या थोड्या थोड्या करत न्यूजपेपरवर घेऊयात. इथं आपण आता या मिरच्यांची डेटा काढून घेणार आहोत. डेटा सकट जर मिरची वापरली तर मिरची पावडरचा कलर फिका येतो. आता बाजारातून मिरच्या घेताना त्या ओलसर तर नाही ते एकदा चेक करायच्या. तर मिरची बरोबर मधोमध बोटाने तोडून पाहायची, ती जर पटकन तुटली, त्यातल्या बिया जर पटकन निघाल्या की समजायचं मिरची आपली वाळलेली आहे. किंवा ज्या मिरच्यांची देठं पूर्ण वाळलेली असतात अशाच मिरच्या मिरची पावडर किंवा मसाला बनवण्यासाठी वापराव्यात. दुसरी गोष्ट म्हणजे मिरची घेताना सगळ्याच मिरच्या अगदी जास्ती तिखट घ्यायच्या नाही, काही जास्ती तिखट तर काही कमी तिखट अशा मिक्स मिरच्या घ्यायच्या, म्हणजे मिरची पावडरमधला तिखटपणा बॅलन्स राहतो. मिरच्या निवडल्यावर चार ते पाच तास आपण ह्याला ऊन देणार आहोत. खूप जास्ती वेळ किंवा दिवस मिरच्या उन्हात ठेवायच्या नाही, नाहीतर मग त्याचा कलर फिका पडतो. ऊन जर नसेल तर घरामध्ये गॅसवर कढईमध्ये हलक्याशा या मिरच्या भाजून घ्यायच्या, म्हणजे त्या कडक बनतील आणि मग डंक्यावर पटकन कुटल्याही जातील. व्यवस्थित अशा या मिरच्या वाळल्या आहेत, पटकन तुकडा असा या मिरचीचा पडतो. आता या मिरच्या आपण एका प्लॅस्टिक कॅरीबॅगमध्ये भरूयात. सुती पिशवी किंवा पोत्यामध्ये भरायच्या नाही, नाहीतर या मिरच्या परत मऊ पडतात आणि मग डंक्यावर व्यवस्थित कुटल्या जात नाही.
तर इथे या कांडप मशीनवर मी त्या मिरच्या कुटून घेतल्या. त्यांनी मिरचीसोबत अगदी थोडंसं खडं मीठ वापरून मिरची छान बारीक कुटूनही दिली आणि मग लाल तिखट पुढे चाळून मस्त पॅक करून दिलं. तर इथं आपलं हे बनवलेलं लाल तिखट तुम्ही पाहताय किती मस्त कलर, अगदी लाल भडक कलर या लाल तिखटाला आला आहे आणि वासही खूप छान येत आहे. आता हे लाल तिखट वजनाने किती भरलंय ते आपण एकदा पाहूयात. तर इथं ॲप्रॉक्सिमेट बाराशे ग्राम असं ह्याचं वजन आहे. तर परफेक्ट चव, रंग आणि तिखटपणा असा या लाल तिखटामध्ये आहे. आता हे लाल तिखट वर्षभर व्यवस्थित राहावं, त्याला आळीजाळी होऊ नये म्हणून आपण यामध्ये हिंगाचे खडे घालणार आहोत. हे घातल्याने आपलं लाल तिखट बिलकुल खराब होत नाही. एकदा आपण हे मिक्स करून घेऊयात. आता हे स्टोअर कुठं करायचं, तर कोणत्याही एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही याला ठेवू शकता किंवा अशी काचेची जर एअरटाईट बरणी असेल तर ह्यामध्ये ठेवू शकता. ह्यामध्ये ते बिलकुल खराब होत नाही. बरणीमध्ये लाल तिखट भरण्या अगोदर ती व्यवस्थित धुवून साफ करून घ्यायची आणि थोड्या वेळ उन्हात ठेवायची, म्हणजे त्यामध्ये ओलसरपणा राहणार नाही. तिखट भरण्या अगोदर बरणीच्या आतमध्ये किंवा झाकणाला ओलसरपणा नाही हे एकदा चेक करायचं. रोजच्या वापराला जेवढं लाल तिखट लागतं तेवढं एखाद्या प्लॅस्टिक बरणीमध्ये काढून ठेवायचं. पूर्ण वर्षभरासाठी लाल तिखट प्लॅस्टिक बरणीमध्ये स्टोअर करायचं नाही, त्याचा कलर उतरतो. आता ही बरणी किचनमध्ये एखाद्या कोरड्या ठिकाणी ठेवायची, म्हणजे वर्षभर लाल तिखट व्यवस्थित राहतं. विकतची मिरची पावडर यूज करण्यापेक्षा घरच्या घरी हव्या त्या प्रमाणात अशा पद्धतीने मिरची पावडर तुम्ही एकदा नक्की बनवून पहा, मस्त बनते. आजची रेसिपी आवडल्यास आणि थोडी जरी उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.